याचा विचार तुम्ही आम्ही केला पाहिजे. जर आपल्या पोरांना चांगलं शिक्षण मिळत नसेल तर ती शिक्षण व्यवस्था कोण हाताळतंय याचा सुद्धा विचार केला पाहिजे. जर आपले आमदार महोदय आपल्या जिल्हा परिषदच्या शाळेत येऊन एक तासभर बसले तर पूर्ण शाळेचीच यंत्रणा नाही तर तालुक्याच्या शिक्षण व्यवस्थेची घडी बसू शकते. पण इथल्या लोकप्रतिनिधींना तुमची आमची पोरं शिकण्याशी काही देणं घेणं नाही. जर आपली गोरगरिबांची पोरं शिकली तर त्यांच्या पायावरती उभी राहतील. आपल्या गोरगरिबांची पोरं शिकली तर ती आयुष्यात उभं राहून त्यांचं कुटुंब सुखी करतील. पण आपली कुटुंब सुखी झाली तर त्यांच्या सतरंजा कोण उचलतील? आपली पोरं उभी राहिली तर त्यांचे झेंडे घेऊन कोण घेऊन फिरल? आपली पोरं जर त्यांच्या पायावरती उभी राहिली तर त्यांच्या मागे घोषणा कोण देईल? खऱ्या अर्थानं आपण हा विचार करायची गरज आहे. तुमची आमची पोरं त्यांच्या सभेमध्ये घोषणा द्यायला आहेत, तुमची आमची पोरं त्यांची झेंडा मिरवायला आहेत. आणि बांधवांनो, त्यांची पोरं अमेरिकेत जाऊन शिक्षण घेत आहेत, त्यांची पोरं देश विदेशात जाऊन शिक्षण घेत आहेत, ते करोडोच्या गाडीत फिरतायत, ते कोटीच्या बंगल्यात राहतायत. तुमचे आमचे पोरं क्वार्टर दोन क्वार्टर मध्ये दिवसभर त्यांच्या मागे फिरतायत. याचा आपण आता विचार करणं गरजेचं आहे. आणि देश विदेशात शिक्षण घेऊन परत ते आपल्या बोकांडी बसायला येत आहेत. परत आपल्याला त्यांना दादा मामा काका तात्या म्हणून परत आपण त्यांच्या मागे लाचार होतोय. बांधवांनो, खऱ्या अर्थानं शंभर दिवस शेळी म्हणून जगण्यापेक्षा दहा दिवस वाघ म्हणून जगू. पण हे जी गेंड्याची कातडी आहे, ज्या लोकांनी आपल्या सर्वसामान्यावरती अन्याय केलाय यांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे.